मोबाईलच्या संदर्भात केंद्र सरकारनं लागू केला नवा कायदा. आता तुम्ही जर मोबाईल वापरत असाल आणि तुम्ही जर ही चूक केली तर तुमचा मोबाईल नंबर बंद होईलच, पण तुम्हाला पन्नास लाख रुपयाचा दंड आणि तीन वर्षाची जेल होणार आहे. मोबाईल वापरताना ही छोटीशी चूक जरी केली तरी थेट पन्नास लाखाचा दंड हे तीन वर्षाची जेल होणार. तुमचा विश्वास बसणार नाही, पण गेल्या पंधरा दिवसांमध्ये हा कायदा संसदेमध्ये जाहीर केलेला आहे आणि आता हा कायदा संपूर्ण राज्यांमध्ये लागू होणार आहे. ज्यामुळे आता तुम्ही जर मोबाईल वापरत असाल, मोबाईलवरून तुम्ही कॉल करत असाल, तुमच्याकडे जिओ कंपनीचा, एअरटेल, त्याचबरोबर तुमच्याकडे वोडाफोन कंपनीचा कार्ड असेल, कोणत्याही कंपनीचं कार्ड असेल तरी देखील तुम्हाला हा नवीन कायदा लागू होणार. तुम्ही पुरुष असाल, महिला, विद्यार्थी, व्यावसायिक कोणी असाल आणि जर तुमच्याकडे मोबाईल आहे आणि त्या मोबाईलमध्ये एखादा तुमचा ॲक्टिव्ह असलेला नंबर आहे तर हा नियम तुम्हाला थेट लागू होतो. पूर्वी कोणत्याही मोबाईलला कुठलेच नियम नव्हते. रिचार्ज करा आणि मोबाईल चालवा, काहीच प्रॉब्लेम येत नव्हता. पण अखेर आता सरकारनं वेगळाच निर्णय आता जाहीर केला आहे आणि हा नियम अतिशय कडक आहे की ज्याच्यामध्ये जर दुर्लक्ष केलं तर तुम्हाला पन्नास लाखाचा दंड होऊ शकतो, तुमचं घरदार विकलं जाऊ शकतं, तुम्हाला जमीन जुमला विकून दंड भरावा लागू शकतो आणि एवढंच नाही तर तुम्हाला जेलचे हवास देखील खावी लागू शकते. मोबाईल वापरणाऱ्यांनो सावधान व्हा. एका चुकीमुळे आयुष्य बर्बाद होईल. फक्त एका चुकीसाठी शासनानं एवढा मोठा दंड आणि जेलची हवा खावी लागेल असा मोबाईलच्या संदर्भातील अतिशय कडक कायदा सरकारनं लागू केला आहे. आता मोबाईलच्या संदर्भात कोणती ती अशी छोटीशी चूक आहे जी तुम्हाला तुरुंगात पाठवू शकते आणि पन्नास लाख रुपयांचा दंड तुम्हाला भरावा लागू शकतो? मग ही चूक नेमकी कोणती आहे? या चुकीतून वाचण्यासाठी नेमकं काय करायचं आहे? कसं सावध राहायचं आहे? हा कायदा अतिशय नवीन आहे, त्यामुळे तुम्ही लक्षपूर्वक सगळ्या गोष्टी जाणून घ्या, अन्यथा तुमच्या या मोबाईलच्या चुकीमुळे तुमचं कदाचित आयुष्यच धोक्यात येईल. त्यामुळे सगळ्या प्रश्नांची उत्तरं व्यवस्थित जाणून घ्या. काय कायदा आहे, कशा पद्धतीने नियम हे होणार आहेत, सगळं सविस्तर सांगणार आहे. पहा, जर तुमचा मोबाईल तुम्हाला सुरक्षित वापरायचा असेल, दंड लागू द्यायचं नसेल तर हा व्हिडिओ लक्षपूर्वक पहा. काही दिवसांपूर्वीच केंद्र सरकारनं मोबाईलच्या संदर्भातील नवा कायदा लागू केला आहे, जो अतिशय कठोर आहे, जो मोबाईल वापरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, मग तुम्ही मुलगा असाल, मुलगी असाल, विद्यार्थी असाल, महिला, पुरुष, सगळ्यांसाठी लागू आहे. ज्यामध्ये फक्त एकच चूक जर झाली तर पन्नास लाख रुपये दंड आणि तीन वर्षाची शिक्षा होणार आहे. तुरुंगाची हवा खावी लागेल एका चुकीमुळे. आज जवळपास प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे. अनेकांकडे एक नव्हे तर दोन दोन मोबाईल आहेत, तर काही लोकांकडे एक मोबाईल आणि त्यामध्ये दोन दोन सिम कार्ड आहेत. पहा, तुम्ही बघितलं असेल की प्रत्येक मोबाईलमध्ये आजच्या स्थितीत दोन दोन सिम कार्ड आहेत. आता ज्यांच्याकडे दोन सिम कार्ड आहेत त्यांच्यासाठी तर हा नियम सर्वात महत्त्वाचा आहे. त्यांना करोडो रुपयांचा दंड होऊ शकतो. तुम्ही बरोबर ऐकाल. तर काही घरांमध्ये आपण जर पाहिलं तर तीन तीन चार चार मोबाईल आणि त्या चार चार मोबाईलमध्ये आठ सिम आहेत, हे तुम्ही पाहिलं असेल.
आता मोबाईलच्या वाढत्या वापराबरोबर मोबाईलद्वारे होणारी फसवणूक आणि गैरप्रकार देखील वाढलेले आहेत. मग याच पार्श्वभूमीवर मोबाईल आणि सिम कार्डच्या संदर्भात एक अत्यंत महत्त्वाचा आणि नवा कायदा लागू झालाय. हा कायदा इतका कडक आहे की तुमच्याकडून नकळत जरी ही छोटीशी चूक झाली, एका निष्काळजीपणामुळे जरी चूक झाली तरी तुम्ही अडचणीत याल. थेट पन्नास लाख रुपयाचा दंड आणि तीन वर्षाची शिक्षा होऊ शकते. अजिबात यामधून कोणालाही सूट मिळणार नाही. मोबाईलच्या बाबतीतल्या एका चुकीमुळे तुम्ही थेट रस्त्यावर याल, आयुष्यातून उठाल, बर्बाद व्हाल. मग नेमकी ही कोणती चूक आहे, नवा नियम काय आला आहे, मोबाईलच्या संदर्भात नवा कायदा काय आहे, लक्षपूर्वक जाणून घ्यायचा आहे. पहा, पूर्वी एक जुना कायदा होता. त्या कायद्याची जागा आता भारतीय दूरसंचार अधिनियम यांनी घेतलेली आहे. पहा, जुना कायदा दोन हजार सालाच्या आधीचा होता. तो कायदा बदलला आहे आणि आता नवा कायदा म्हणजेच भारतीय दूरसंचार अधिनियम आता अस्तित्वात आला आहे. शासनाने हा नियम मोबाईलद्वारे होणारे फसवणुकीचे प्रकार कमी करण्यासाठी तसेच मोबाईल वापरकर्त्यांच्या सुरक्षिततेसाठी केला असं म्हटलं आहे. सरकारचा उद्देश चांगला असला तरी कायद्याची अंमलबजावणी अत्यंत कडकपणे होणार आहे. नियमाचं पालन न केल्यास तुमच्याकडे मोबाईल असेल आणि चूक केली तर मोठी शिक्षा होणार आहे. त्यामुळेच तुम्हाला सावध करण्यासाठी आणि पन्नास लाख रुपयांच्या दंडापासून वाचवण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही बनवत आहोत. लक्षात ठेवा, पन्नास लाखाचा दंड आणि तीन वर्षाची जेल. हा व्हिडिओ स्किप करण्याची चूक करू नका, शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. मग आता पाहूयात की नेमकी ती कोणती चूक आहे, ती केली की तुम्ही थेट रस्त्यावर येऊ शकता. कोणती ती निष्काळजी वृत्ती आहे, कोणत्या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष केलं तर तुम्ही बर्बाद होऊ शकता. ही चूक सिम कार्डच्या संदर्भात आहे. कोटी लोक नकळतपणे ही चूक करत आहेत आणि त्यांना याची कल्पना देखील नाहीये आणि ती आता मोठ्या धोक्याला आमंत्रण देणार आहे. मोठा आर्थिक नुकसान त्यांचं होणार आहे. आता पहा, या कायद्यामध्ये दोन प्रमुख गोष्टी आहेत. यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जो नियम तुमच्यासाठी मोठी अडचण निर्माण करू शकतो, ती म्हणजे बनावट डॉक्युमेंट किंवा खोट्या कागदपत्रांवर सिम कार्ड घेणं. आता पहा, आता जर नवीन सिम कार्ड घ्यायचं असेल तर बायोमेट्रिक आणि आधार पडताळणीने त्या ठिकाणी नवीन सिम कार्ड मिळतं. पण तुम्ही जर जुनं सिम कार्ड वापरत असाल, जुनं सिम कार्ड म्हणजे पाच वर्षापूर्वीचं, चार वर्षापूर्वीचं, दहा वर्षापूर्वीचं जर जुनं सिम कार्ड वापरत असाल तर तुमच्यासाठी धोक्याची घंटा आहे. काही वर्षापूर्वीची परिस्थिती कशी होती की लोक काय करायचे, चुकीच्या किंवा बनावट कागदपत्रांवर सिम कार्ड मिळवत असायचे. आता तुम्ही घरात जरी बघितलं तर बऱ्याच वेळा काय होतं की बरेचसे लोक काय करतात, सिम कार्ड एकाच्याच नावावर आहे आणि दुसरा सिम वापरतो. तुम्ही घरात बघितलं असेल की कागदपत्र वडिलांच्या नावावर आहेत, सिम वडिलांच्या नावावर, पण मुलगा सिम वापरतो आहे, किंवा सिम आईच्या नावावर आहे, मुलगा सिम वापरतो आहे, सिम कोणाच्या तरी दुसऱ्याच्या नावावर आहे, दुसराच वापरतो आहे. असे प्रकार त्या ठिकाणी आता आलेले आहेत. आणि आता अशा प्रकारच्या वापरावर देखील आता निर्बंध लावण्यात येणार आहेत. पूर्वी काय व्हायचं की सिम कार्ड विकताना काही विक्रेते नफा मिळवण्यासाठी नियमांचं उल्लंघन करायचे, कोणत्याही डॉक्युमेंटशिवाय किंवा चुकीच्या डॉक्युमेंटवर देखील सिम कार्ड देत होते.
आता तुम्ही चेक करायचं आहे बघा, तुमचं जे सिम कार्ड आहे ते पहा तुम्ही. आता तुमचं जर सिम कार्ड आहे तर ते तुम्ही एखाद्या बनावट कार्डवर मिळवलं असेल किंवा जे तुम्ही कागदपत्रांची अपूर्णता असताना, म्हणजे एखादं कागदपत्र कमी आहे तरी तुम्हाला दुकानदाराने सिम कार्ड दिलं असेल, तर याबद्दल तुम्हाला खात्री करून घ्यायची आहे. ते सिम कार्ड त्वरित बंद करायचे आहे. त्याची सत्यता पडताळून पाहणे आवश्यक आहे. पहा, ही सगळ्यात मोठी चूक आहे ज्यामुळे तुम्हाला फटका बसू शकतो. जर तुमचं सिम कार्ड पाच वर्ष, दहा वर्ष जुनं आहे, ज्यावेळेस आधार कार्डची सिस्टम नव्हती, बायोमॅट्रिकद्वारे नव्हते, कुठल्याही कॉलेजचं आयडेंटिटी कार्ड दिलं किंवा एखादं कुठलंही एखादं कागदपत्र दिलं का सिम कार्ड दिलं जायचं, तर तशा प्रकारचं सिम कार्ड असेल तर तुम्ही लक्षपूर्वक खात्री करून घ्या. जर ते जर त्यामध्ये बनावटपणा आढळून आला किंवा कागदपत्रामध्ये विसंगती आढळून आली तर मोठा फटका बसू शकतो. दुसरी चूक आहे बघा, ती तुमच्यासोबत कधीही होऊ शकते आणि तुम्हाला थेट पन्नास लाख रुपयांचा दंड आणि तीन वर्षांची शिक्षा तुम्हाला होऊ शकते. मग ती कोणती चूक आहे हे जाणून घेण्यासाठी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता दुसरी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे पहा, जी तुमच्याबाबत अगदी सहजपणे होऊ शकते आणि जी तुम्हाला थेट अडचणीत आणू शकते, ती म्हणजे दुसऱ्याच्या नावावर असलेलं सिम वापरणे. आता आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरात अगदी सामान्य आहे, वडिलांच्या नावावरचं सिम मुलगा वापरतो, बहिणीच्या नावावरचं सिम भाऊ वापरतो किंवा एखाद्या मित्राच्या नावावरचं सिम आपण वापरत असतो. जुन्या परिचयातून किंवा सोयीसाठी असं केलं जायचं, पण पूर्वी याकडे एवढं गंभीरतेने पाहिलं जात नव्हतं. पण आता नवीन कायद्यानुसार ही गोष्ट अत्यंत गंभीर बनली आहे. समजा तुम्ही तुमच्या एखाद्या परिचिताचं किंवा मित्राच्या नावावर घेतलेलं सिम कार्ड वापरत असाल, तुम्ही ते सिम कार्ड सामान्य वापरासाठीच वापरत असाल, तरी हा धोका आहे. धोका तेव्हा निर्माण होतो जेव्हा त्या सिम कार्डमधून काहीतरी गैर किंवा चुकीची ॲक्टिव्हिटी होते. उदाहरणार्थ, त्या नंबरवरून कोणाला धमक्या दिल्या जातात, फसवणुकीचे कॉल केले जातात किंवा एखाद्या गुन्ह्यात त्या नंबरचा जर वापर झाला, त्याची चौकशी केली जाते, कॉल ट्रेस केला जातो आणि जेव्हा तो नंबर ज्याच्या नावावर रजिस्टर आहे त्या व्यक्तीपर्यंत पोलीस किंवा संबंधित अधिकारी पोहोचतात, तेव्हा रजिस्टर असलेल्या व्यक्तीला त्या ॲक्टिव्हिटीबद्दल विचारले जाते. जर त्याला त्या विशिष्ट वापराची माहिती नसेल किंवा त्याबद्दल त्याने अनभिज्ञता दर्शवली तर त्या व्यक्तीसाठी म्हणजे तुमच्यासाठी मोठी अडचण निर्माण होईल. कायद्यानुसार जर सिमचा रजिस्टर मालक विशिष्ट वापराची जबाबदारी घेत नसेल आणि ते सिम तुम्ही वापरत असल्याचं सिद्ध झाले तर तुमच्यावर संशय येतो आणि तुम्हाला गैर ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी आहेत असं मानले जाऊ शकते आणि त्याबद्दल तुम्हाला मोठा दंड होऊ शकतो. मग अशा परिस्थितीत तुम्ही सिद्ध होऊ शकता की तुमच्या नावावर नसलेलं सिम कार्ड वापरत होता, ज्याचा वापर एखाद्या चुकीच्या कामासाठी झाला. मग भले तुम्ही तो केला नसलात, नकळत झाला, तरी यामुळे तुम्ही नवीन कायद्याच्या कक्षेमध्ये याल आणि गंभीर परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. याच नियमांतर्गत तुम्हाला तीन वर्ष जेल आणि पन्नास लाख रुपये दंडाचं मोठं प्रावधान ठेवण्यात आलेलं आहे. दुसऱ्याच्या नावावरचं सिम वापरण्याची चूक तुम्हाला कधीही अडचणीत आणू शकते. थेट पन्नास लाख रुपयांचा दंड आणि तीन वर्षांची शिक्षा होऊ शकते. अजूनही वेळ आहे, काळजी घ्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पाहून माहिती मिळवा.
म्हणूनच या नवीन कायद्यानुसार स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी काही गोष्टी करणं अत्यंत आवश्यक आहे. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही वापरत असणारं प्रत्येक सिम कार्ड तुमच्या स्वतःच्या नावावर रजिस्टर केलेले असावे. जर तुमच्या नावावर सिम कार्ड नसेल तर तुम्ही ते दुसऱ्याच्या नावावर जर वापरत असाल तर ते त्वरित एकतर तुमच्या नावावर ट्रान्सफर करून घ्या किंवा तुमच्या कुटुंबातील ज्या व्यक्तीच्या नावावरती आहे त्याची संपूर्ण माहिती तुमच्याकडे ठेवा आणि त्याचा वापर अत्यंत जपून करा. शक्य असल्यास दुसऱ्याच्या नावावरलं सिम वापरणं पूर्णपणे टाळा. एखादं जुनं सिम कार्ड तुम्ही वापरत नसाल, ते तुमच्या नावावर रजिस्टर असेल तर ते त्वरित बंद करा, जेणेकरून तुमच्या नावाचा गैरवापर होणार नाही. या नियमाचं उल्लंघन केल्यास पन्नास लाख रुपयांचा दंड आणि तीन वर्ष जेल होऊ शकते. ही खूप मोठी शिक्षा आहे. कोणतीही निष्काळजीपणा तुम्हाला महागात पडू शकते. तुमच्या सुरक्षिततेसाठी, भविष्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला असेल अशी आशा करतो. या नियमाची माहिती तुम्हाला व्यवस्थितपणे मिळाली असेल. शासनाने हा नियम फसवणूक रोखण्यासाठी आणला असला तरी सामान्य वापरकर्त्याने देखील सिमच्या मालकी हक्काबाबत आणि वापराबाबत अत्यंत सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. आशा आहे की तुम्हाला या नवीन नियमाबद्दल संपूर्ण माहिती मिळाली असेल. ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी यासाठी तुम्ही हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईकांमध्ये नक्की शेअर करा. तुमच्या फॅमिलीचा व्हॉट्सअप ग्रुप असेल, फेसबुक ग्रुप असेल, इन्स्टावर देखील हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा. या नियमाबाबत तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. चॅनलला नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. तुम्हाला या नियमाबद्दल काय वाटतं कमेंट नक्की करा आणि विनंती आहे की जास्तीत जास्त आपल्या सर्कलमध्ये हा व्हिडिओ शेअर करा.